गुरुवारी अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीन आणि मक्याचे भाव घसरल्याचे दिसून आले. मागील 2 हप्त्यामध्ये मक्याला 2200 रुपये भाव होता, तर सोयाबीनला 5000 रुपये भाव होता. परंतु गुरुवारच्या दिवशी शेतकऱ्यांचे नुकसान झाल्याचे दिसून आले. गुरुवारला बाजार समितीमध्ये मक्यांची आणि सोयाबीनची निलामी झाली असता मक्याला 1900 रुपये भाव तर सोयाबीनला 4500 रुपये भाव आला. एकूणच गुरुवारच्या दिवशी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये धान्याची आवक कमी झाली आहे. याचाच आढावा घेतला आमचे परतवाडा प्रतिनिधी नितेश किल्लेदार यांनी.
आज कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गुरुवारच्या दिवशी मक्याची आवक काय राहिली आणि भाव काय आहे?
मक्याची आणि सोयाबीनची आवक 2 हफ्त्याआधी भरपूर होती, पण सोयाबीनचे भाव एकदम कमी झाल्यामुळे 5125, 5200 रुपये भाव होते. पण या एका हफ्त्या मागच्या हफ्त्यापासून 4700, 4800 भाव असल्यामुळे एकदम आवक मार्केटमध्ये कमी झाली. आणि मक्याचे पण 2100, 2125 भाव होते, ते पण आज 2000 रुपये, 1975 हे भाव असे कमी झाल्यामुळे एकदम मार्केटमध्ये आवक कमी झाली आहे.
मागील 2 हप्ते अगोदर जे भाव होते मक्याचे, सोयाबीनचे, हे उंचीवर गेले होते, तेव्हा भाव एकदम कसे काय तुटले?
वरतूनच भाव एकदम कमी झाले आहेत. आम्हाला जे मोबाईलवर मेसेज येतात त्याच्यामध्येच भाव मायनस मायनस आले, त्याच्यामुळे याही मार्केटमध्ये भाव कमी झाले, त्याच्यामुळे एकदमच आवक कमी झाली.
कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जे शेतकरी येतात त्यांना त्यांचा धान्याचा आणि त्यांचा जो मोबदला आहे तो नगदी रोख देण्यात येतो. कशी काय ही पद्धत असते?
आम्ही आमची दुकान टाकली तेव्हापासून आजपर्यंतही आम्ही कोणाला चेक दिला नाही, कारण शेतकरी चेक कोण्या खात्यावर जमा करेल, कुठून तो बँकेत जाईल किंवा तो त्याला वेळ नसते, म्हणून मी आजपर्यंतही सर्व शेतकऱ्यांना रोख रक्कमच नसपट्टी अदा केली.
कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ज्या प्रकारे पहिले जे कामकाज होतं, पण आता जी नवीन जी सत्ता आली, राजेंद्र गोरले सभापती झाल्यानंतर काय असं काय चेंजेस काही आढळत आहे का बाई, काहीतरी नवीन होतं शेतकऱ्यांच्या हितासाठी काय होतं?
त्या शेतकऱ्याच्या हितासाठी आहे, व्यापाऱ्याच्या हिताचं आहे आणि अडत्या जे व्यापारी अडत्या जे आहेत पूर्ण आपल्या अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे, त्यांच्या हिताचं हे प्रशासन आहे. जेव्हापासून राजेंद्र भाऊ गोरले APMCचे अध्यक्ष झाले तेव्हापासून एकदम म्हणजे स्ट्रिक्ट आणि सगळ्याच्या सोयीचं त्यांचं प्रशासन चालू आहे. कारण शेतची कोण्याच प्रकारे बिगर शेतचं कोणतंच वाहन बाहेर बाहेर जात नाही आणि आम्हा अडत्यांनाही त्यांची चांगलीच मदत आहे आणि शेतकऱ्यांनाही त्यांच्यापासून मदत भेटतेच. त्यांनी शेतकरी एक बाजार भरपूर वेळ झाला तर त्या बाजारी त्यांनी शेतकऱ्यांना मसाला भाताचं जेवण दिलं, त्याबद्दल आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व अडते व्यापारी आभारी आहोत.
अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गुरुवारच्या दिवशी सोयाबीनची आवक वाढलेली आहे, परंतु मक्याची आवक कमी झालेली आहे. मागील 2 हप्त्यामध्ये सोयाबीन आणि मक्याला चांगला भाव होता, परंतु यावेळेस बाजारभाव जे आहे वरून कमी झाल्यानंतर जे विदेश जे मार्केट असते, जे फॉरेन कंट्रीमध्ये सोयाबीनला भाव नसल्यामुळे येथे सुद्धा भाव जे आहे ते पडलेला आहे. एकूणच मक्याला 1900 पर्यंत भाव इथे आलेला आहे. मागच्या हप्त्यामध्ये 2200 पर्यंत मक्याचा भाव गेलो होता, परंतु यावेळेस मक्का आणि सोयाबीनची आवकसुद्धा कमी झाली असून गुरुवार बाजारपेठेमध्ये आज जी शेतकऱ्यांच्या धान्याची निलामी होत आहे, यामध्ये शेतकऱ्यांना भाव कमी मिळत असल्यामुळे शेतकरी आपला माल थांबवून ठेवत आहे, विकत नाही आहे. परंतु अडतीय व्यापारी त्यांना आपल्या धान्याचा रोख रक्कम नगदी देत आहे. मी कॅमेरामॅन मोनीसोबत नितेश किल्लेदार, CITYNEWS, Achalpur.